नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण संकष्ट चतुर्थी निमित्त गणपतीची उखाणे पाहूया. गणपतीची पूजा मनोभावे करते, गणपतीची पूजा मनोभावे करते, रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. श्री गणेशाला अर्पण केले एकशे आठ दुर्वा, श्री गणेशाला अर्पण केले एकशे आठ दुर्वा, राव मला इंडिया फिरवा. सिद्धिविनायकापुढे लाडू मोदकाच्या राशी, सिद्धिविनायकापुढे लाडू मोदकाच्या राशी, रावांचं नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी. गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र, गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे पुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. गणपतीपुढे मांडले प्रसादाचे ताट, रावामुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.